चेहरा तुझा, हा?
अशा प्रकारे इकडे मस्ती चालू आहे. अरे बाप, गेली गेली दीदी गेली.
क्या गुंडा बनेगा रे तू?
गुड मॉर्निंग सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर चला, आज माहेरचा आहे माझा तिसरा दिवस आणि आज दिवसभरामध्ये खूप काही घडून गेलेलं आहे माहेरी. तर ते व्लॉग एंडपर्यंत नक्की बघा, ते तुम्हाला समजेलच. खूप धमाल मस्ती, बॉक्सिंग, अजून काय काय नाना प्रकार झालेले आहेत. तर प्लीज कंटिन्यू राहा. आणि चला आता किचनकडे जाऊया. किचनमध्ये सकाळी उठलं उठलं खूप खुडबुड खुडबुड अशी आवाज येत होती. तर बस झाला, आता सूर्यदर्शन खूप झाले आहे. आता जरा पेटपूजा करायला आपण किचनकडे जाऊया.
बोला पोरींनो, काय खायचं तुम्हाला? माहेरी आल्यावर तुमची काय खातिरदारी करू सांगा, काय खायचं?
जवळ
आज गुरुवार असल्यामुळे चिकन मटन नका सांगू, बोला. उपमा बनवतो का मी सगळ्यांना मस्त पैकी. आज उपमा खा छान.
तर चला, आज मस्त भावाच्या हातचा छानसा नाश्ता मिळणार आहे. माझं तोंड तर बघा, मी आत्ताच उठले ना झोपेतून, त्यामुळे व्हिडिओमध्ये लास्टपर्यंत नक्की राहा.
सगळे टाकू रे, थोडी वरतून धरून टाका.
तुमचे मिस्टर बघता का हे?
काय?
कोण गेलं इकडे?
तुमचं
कधी कधी.
हा दाखवायचं असं.
हा का? आजच का?
म्हणजे
आज मी उठली नाही ना भाऊ किचनमध्ये.
तिला कळत नाही, ते तुझ्यासाठी नाहीये, तुझ्यासाठी नाहीये.
चला, इकडे मस्त आयता नाश्ता तयार होतोय, तोपर्यंत आपण बाकीचे मेंबर्स काय करताय ते बघूया. तर चला. अरे बापरे, इकडे तर बघा तुम्ही काय चाललंय. वा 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 वा, छानशी आजोबांची नातवांकडून सेवा केलेली जाते. पाय चेपले जात आहेत की पाय ओढले जात आहेत तेच समजत नाही आहे. चांगले पीठ मळण्यासारखे पाय दाबायचं काम चालू आहे. बाबांनी शर्ट ठेवली आहे, जो छान पाय दाबेल तर त्याला काहीतरी बक्षीस मिळणार आहे असं. तर बघा कसे पाय चेपायचे कामं चालले पोरांची. तिकडे पाय चेपायचे कामं तर चालूच आहे. आणि इकडे बघा आता आमच्या बहीण भावांमध्ये मस्त पंजा लढवायचं काम चालू आहे. माहेरी आले ना तर फुल तो आनंद घेऊन घेतोय, काय नाही ते तराचे खेळ खेळले जात आहेत, मजा मजा मस्त मजा. तर आता इथे बघा पंजा लढवतोय आम्ही आणि मला हेच माहिती नाही आहे की पंजामध्ये कोणती साईड कुठे पाडायची असते ते. तर व्हिडिओमध्ये बघा पुढे, मजा आलेली एकदम.
बापरे, लोखंडांना आताच दम लागायला लागलाय. टिळेकर मॅडम खूप कॉन्फिडन्स मध्ये आहे.
मी काही कॉन्फिडन्स मध्ये नाही, मी फक्त एवढं सांग की मी इकडे पाडायचं का इकडे पाडायचं.
काय रे, क्या गुंडा बनेगा रे तू?
हा, अपोजिट साईडला टाकलायचा.
माहिती आहे मला.
इकडे या बाजूला.
इकडे टाकलायचं.
हा, 3 2 1.
काय?
काय तिकडे टाकलं असतं नाही.
बापरे.
काय खरं नाही.
ताकद नाही लावते.
ताकद वाढली.
ताकद नाही लावते भाऊ.
लोखंडे साहेबांची ताकद वाढली.
आता हप्ता क्लिअर झालाय ना. ही बघ, ही मी फुस करेल आणि हसून
हसण्यातच त्याची अर्धी अर्धी एनर्जी.
अर्धी हसण्यातच चालले. हा ये इकडे कापूस.
आता आता ओढायचा नाही, लावून धर, ओढते आता.
वेदांत दरवाजा खूप आवडतो तुला.
आ, वेन, वेन, वेन.
अरे इथं कळ आली ना डायरेक्ट.
बॉडी दाखव, बॉडी दाखव, बॉडी दाखव, आपली बॉडी दाखव.
कापूस नाही का गं?
अशा प्रकारे इकडे मस्ती चालू आहे. अरे बाप, गेली गेली दीदी गेली. अशा प्रकारे.
अरे वा, बाळे.
बॉडी दाखवायची अशी.
काय काय अम्मा, अम्मा, काय अम्मा?
काय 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 काय?
अम्मा, हा, फोन आला मला, फोन आला. Time please, time please, phone आला.
अरे सांगायला जॉन सिना दिला ना एक डायरेक्ट काम होऊन जाईल बाच्या.
हे बघ, तुम्हाला एक देऊ नाही शकत पण मी देऊ शकते, एवढं लक्षात ठेवा, बरोबर की नाही? हो,
बरोबर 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 बरोबर. तर थंबनेलवर मी असं म्हटलंय की माहेरी आल्यानंतर बहिणीवर उचलला भावाने हात, तर त्याचं काही इतकं मनावर घेऊ नका हो फ्रेंड्स, प्लीज. ते एक मजाकचा पार्ट होता जस्ट. त्याशिवाय मला थंबनेलवर क्लिकबेट कसा मिळाला असता आणि तुम्ही ह्या व्हिडिओवर पण कसे आला असतात ना, तर त्यासाठी मनापासून सॉरी की मी थंबनेलवर जरा चुकीच्या पद्धतीचंच लिहिलं आहे, पण चलता आहे, family vlog आहे, त्यामुळे हे सर्व काही चालतं, हो की नाही?
आणि हे कोणालाच माहित नव्हतं ना, आत्ता लक्षात आलं ना संध्याकाळी.
जिजू माझ्या 29 तारीख लक्षात आहे, तुम्ही मला येड्यात काढलं बरं का.
आम्ही दोघं बसलो होतो.
हा, आम्ही दोघं बसलो होतो. असं नाही, आजकालच्या दगदगीच्या जीवनामध्ये नाही लक्षात राहत.
नको लावू.
Happy anniversary.
तर चला, असा छानसा हसत खेळत मस्त दिवस गेलेला आहे. आणि आता एवढा दगदग म्हणजे एवढं याच्यामध्ये ना आम्ही माहेरी आलो ना तर खरंच विसरूनच गेलो की जिजूंचं बर्थडे असं. तर एकदम रात्री आमच्या लक्षात आलं, मग बड्डे संपायच्या 5-10 मिनटं आधी लक्षात आलं, त्यामुळे पटकन केक ऑर्डर केला, केक आणलेला आहे आणि आता इथे आम्ही केक कटिंग करत आहोत. तर या तुम्ही पण बड्डेला या आणि केक खायला नक्की थांबा. हां.
चीज केक आहे. मी तुला भरवतो ना. अरे हो, पण तुला भरवतो नाही थोडा. मी हात ना एक अरे नको ना रे, हात.
अरे, अरे, काय किचकिच. आता
हात धरू नको व्यवस्थित.
भरवायचं गपचूप तोंडाला लावलं ना तर मग बघा.
आता तुला इमान सगळ्यांना बरोबर.
खाली पडेल.
आता तू लक्षात करून दिलं तर मला मुद्दाम लावणार.
हा, करा. या आता.
बदला फ्रॉम मामा, बदला फ्रॉम मामा.
आता मी तोंडावर पाणी मारलं, माझी झोप तरी चालली.
आम्ही झोपून घेतो बस.
सगळ्यात पूजेला सगळ्या मुंग्या मुंग्या होत्या.
मस्त आहे केक.
हा, मला बरोबर.
मी तोंड धुण्यापर्यंत केक संपवू नका. ओय,
बापरे.
ते पप्पाने ठेवू.
तर फ्रेंड्स, कसा वाटला तुम्हाला आजचा माझा माहेरचा ब्लॉग? I hope blog आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. असे छानसे माझे डेली रुटीनचे ब्लॉग मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. तर चला, आणि हो, थंबनेलसाठी मनापासून सॉरी, पुन्हा नाही करणार असं. आणि चला आता गुड नाईट, श्री स्वामी समर्थ.